मी मधुकर बबनराव शेळके, तुळजापूर, इंटक काँग्रेस राष्ट्रीय कामगार युनियनचा अध्यक्ष या पदाचा मी राजीनामा देत आहे. माझ्यासह माझे सर्व सहकारी 35 ते 40 सहकार्यासह राजीनामा माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कैलासभाऊ कदम यांच्याकडे मी सादर केलेला आहे. तरी मला असं कळालं माझ्या इंटक पदाधिकाऱ्याकडून की माझी हकालपट्टी करा म्हणून काही स्थानिकांनी त्यांना फोन करून विनंती केली. त्या विनंतीला त्यांनी म्हणले की मी माझ्या ज्यांना मी मुंबईमध्ये बोलवून मी त्यांना पदग्रहण दिलं होतं त्यांचा विचार घेईन आणि मग मी माझे निर्णय देईन असं ते बोलले. पण एवढं म्हणायचं आहे, जेव्हा माणूस जवळ येतो ते त्यांना जवळ घेता येत नाही, असे काही काही विरोधकांनी जी वागणूक दिली त्यामुळं मी आणि माझ्या घरगुती कारणामुळं मी माझ्या पदाचा पूर्णपणे राजीनामा देऊन सादर केलेला आहे. तरी पुढील माझी वाटचाल मी लवकरच ठरवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.